तर आता आम्ही ना 10-15 मिनटं गप्पा मारणार आहोत आणि तिथून आहे ना थोड्या वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळणार, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला, चला.
Yes, thank you.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आमचं चेकआउट झालेलं आहे आणि मी रेडी झालेले आहे आणि आम्ही निघालो आहोत आता सांगलीला. आणि सांगलीला आहे ना काहीतरी तुम्हाला सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, ते तुम्हाला मी सांगणारच. आणि बेला आपल्या रिक्षात नाही बसायचं, बेला बसली रिक्षात, ये लवकर. आणि काही आमचे ना सबस्क्रायबर्स होते, पण आता ना खूप छान फ्रेंड्स झालेले आहे, तर त्यांचीसुद्धा मी तुम्हाला आहे ना ओळख करून देणार. तर ते येत आहे आणि ते येण्याची वाट बघतोय आम्ही, इथे बसलो आहोत आम्ही. ते आल्याच्या नंतर मग मी ओळख करून देणार छान, आणि तुम्हालासुद्धा आहे ना त्यांना भेटून आहे ना खूप छान वाटणार. आणि काय सरप्राईज आहे ते पुढे तुम्हाला नक्की कळणार. चला, तर सांगलीमध्ये आम्ही पोहोचलो आहोत आणि आता आम्ही जेवण करायला थांबलो आहोत. आणि माझी मैत्रीण आहे रश्मी, तुम्हाला सांगितलंच मी का ती भेटली आहे मला. आणि जेव्हा आतमध्ये जाऊ तेव्हा आहे ना मी छान इंट्रोडक्शन देईल आणि ती पण गप्पा मारेल तुमच्यासोबत. पण अगोदर आहे ना खूप भूक लागली आहे, आम्ही जातो. तर हॉटेलचं नाव आहे ककून. तर आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत आणि सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे आणि आम्ही सगळे नॉनव्हेज खाणार आहोत, मनोजला सोडून. <laughs>
ओके, परी पण व्हेज खाईल माझ्यासोबत. ओके.
तर हॉटेलचा ॲम्बियन्स खरंच खूप छान आहे. हे बघा, वरती ना असं आर्टिफिशियल आहे ना चिलीज लावलेलं आहे. माझ्याच वरती ना कोयतच आहे. <laughs>
हो, वेळ आहे ती वेळ.
विळे विळे. आणि हे सगळं असे जे पितळीची भांडे असतात ना ते सगळे लावलेले. तर तुम्हाला मी सांगितलंच माझी मैत्रीण आज भेटणार आहे. तर ती मैत्रीण ही आहे, अगोदर सबस्क्रायबर होते आणि त्या थ्रू आहे ना आम्ही ना एकदम छान मैत्रीण झालो. आम्ही एकमेकांना बघितलं सुद्धा नव्हतं, पण आहे ना आमचे ना नंबर एक्सचेंज झाले आणि आम्ही ना मॅसेजवर आहे ना मॅसेज थ्रू बोलत होतो आणि इतकं कनेक्ट झालं ना एकमेकांना. आम्ही असा आम्हालाच विचार पडायचा, आम्ही एकमेकांना भेटलो नाही, ओळखत नाही, पण एवढं कनेक्शन कसं झालं. तर ही आहे माझी मैत्रीण, ही सांगलीला राहते आणि हिचं नाव आहे रश्मी सावंत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांगायचं आहे, हे बघा मला हे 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 महत्त्वाचं सांगायचं आहे. तर ती RJ आहे आणि तिचा आवाज आहे ना खूप सुंदर आहे, ती खूप सुंदर गाणं गाते आणि तिचे ना वेगवेगळ्या ठिकाणी इव्हेंट्स होत असतात ना, तर त्याच्यात ते मी बघत असते आणि तिला मी रिप्लाय देत असते. तुला काय म्हणायचंय?
ॲक्च्युली म्हणजे थोडंसं अजूनही खरं वाटत नाही आहे की माझी एवढी छान लाडकी मैत्रीण आज माझ्यासोबत आहे. आणि मोस्टली मीही मीडियाला काम करते, ही सुद्धा सोशल मीडियाला बेसिकली काम करते. त्यामुळं एवढ्या लवकर आमच्या दोघींची वेवलेंथ जुळेल असं वाटलं नव्हतं.
<laughs>
आणि बऱ्यापैकी स्वभाव थोडेसे मॅच झाले, थोडंसं थिंकिंग लेवल आमच्या दोघींची मॅच झाली आणि या सगळ्याच गोष्टी एकदम जुळून आल्या आणि तेरा मुझसे है पहले का नाता कोई असं थोडंसं वाटतं तिच्याबद्दल.
नाता कोई. <laughs> हो हो हो, बरोबर.
आणि म्हणूनच कदाचित एवढी छान फ्रेंडशिप झालेली आहे आणि अशीच ती माझ्याकडून आणि तिच्याकडून कंटिन्यू राहणार आहे, हे प्रॉमिस कोमलला मी या निमित्त नक्कीच देणार आहे.
फ्रेंडशिप झाली. हो हो हो, आणि मी पण प्रॉमिस देते.
Yes, okay.
हां, आणि खूप छान पाहुणचार केला आमचा.
आणि त्यांनी आमचा खूप छान पाहुणचार.
आता मी तिच्या घरी आहे, आराम करते आहे.
येस.
आणि तुम्हाला सांगितलं अजून एक सरप्राईज आहे, ते नंतर सांगू आपल्याला. सरप्राईज मी अजून सांगितलेलं नाही त्यांना.
हो, नक्कीच नक्कीच, एकदम एकदम खास.
तर आता आम्ही ना 10-15 मिनिटं गप्पा मारणार आहोत आणि तिथून आहे ना थोड्या वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळणार, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला चला.
Yes, thank you.
तर आम्ही पोहोचलो आहोत आता आणि इथून आता आम्हाला आतमध्ये जायचं आहे. काय आहे ते सरप्राईज आणि ते ऐकून तुम्हाला सुद्धा आहे ना खूप छान वाटणार. तर मी तुम्हाला सकाळपासून म्हणत होते का काहीतरी सरप्राईज आहे, काहीतरी सरप्राईज आहे. तर आज माझा इंटरव्ह्यू आहे सांगलीचं जे नंबर 1 रेडिओ स्टेशन आहे तिथे माझा इंटरव्ह्यू आहे आणि 91.9 आपलं FM असं ते रेडिओ स्टेशनचं नाव आहे आणि हे पुढारी ग्रुपचंच आहे. तर आम्ही तिथे पोचलो आहोत आणि आता ऑफिसमध्ये जातो आणि या सगळ्या गोष्टी ना मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे इंटरव्ह्यू वगैरे आणि रेडिओ स्टेशनला इंटरव्ह्यू आहे, तर थोडंसं हार्टबीट आहे ना माझी एकदम जोरजोरात आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. चला आपण आता.
नाहीये आणि हे फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा. हे बघा, हे असं होतं आणि अगोदर मी टीव्हीवरच बघायचे, पण हे आता लाईव्ह बघते मी.
हा, so shall we start?
Yes,
Okay. तर सगळ्यात आधी म्हणजे मी स्वागत करतो आणि त्यानंतर पहिल्यांदा माझ्या सगळ्यात सांगलीच्या लिस्नर्सना वगैरे आपण आधी भेटूया. आणि खास करून व्हिडिओ विथ ऑडिओ हे जे आता मिश्रण असणार आहे, रेडिओवरून सुद्धा लोक तुला ऐकणार आहेत आणि व्हिडिओमधून युट्यूब चॅनलवरून पाहणार सुद्धा आहेत. दुसरीचा इंटरव्ह्यू आपण आता स्टार्ट करतोय. Hello guys, welcome to the show. या शोचं नाव आहे कट्टी बट्टी आणि तुम्ही ऐकत आहात 91.9 आपलं FM, आपल्या माणसांचं हे आपलं रेडिओ स्टेशन आहे. आणि जसं की मगाशीच मी तुम्हाला शोच्या सुरुवातीला म्हणालो की सध्या हा सोशल मीडियाचा जो जमाना आहे त्यामध्ये मनाला भावणारे जे व्हिडिओ असतात ते लोक खरंच मनापासून वेळ काढून पाहतात. आणि अशामध्येच असणारी एक आपली जी युट्यूबर आहे कोमल ठोसरे, जी Indian Mom in Europe हे जे युट्यूब चॅनल आहे त्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो अशा तिच्या व्ह्युअर्सना, तिच्या फॅन्सना भेटत असते. आणि याशिवाय सुद्धा जिथं मीट अँड ग्रीट वगैरे ती अरेंज करते तर त्या ठिकाणी ओसंडून गर्दी वाहत असते. तर आज आपल्यासोबत कोमल ठोसरे स्वतः आहे आणि आज तिच्याबरोबर रेडिओवरून सुद्धा गप्पा होणार आहेत. अभिनंदन आणि स्वागत तुझं पहिल्यांदा की तुझं युट्यूब चॅनल इतक्या यशाच्या शिखरावर आहे.
thank you so much. Thank you एवढं कौतुक केल्याबद्दल.
येस, तर आता म्हणजे मुंबई, पुणे हे दौरे तर तुझे होत असतातच.
हां,
आता कोल्हापुरात आल्यापासून कोल्हापूरचा आणि दौरा आणि सांगलीबद्दल काय एक्सपिरियन्स कसा वाटतोय?
तर कोल्हापुरात मी पहिल्यांदा आले आणि मी असं ऐकलेलं आहे का कोल्हापूरची लोकं गुळासारखी गोड असतात आणि सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे. आणि आई महालक्ष्मीचं मला दर्शन घ्यायचं होतं आणि 2-3 वर्षापासून मला वाटत होतं का दर्शन घ्यायचं आणि आज झालं आणि कोल्हापूर थोडं फिरले, खरंच खूप छान वाटलं. आणि सांगलीबद्दल सांगायचं झालं तर मी पहिल्यांदाच सांगलीमध्ये आलेले आहे आणि सांगलीची माणसं सुद्धा तेवढीच गोड आहे. आणि
येस, आता ना मला एक स्पेशल प्रश्न असा विचारायचा आहे. इकडे उन्हाळा खूप जोरदार असतो, उकाडाही खूप जोरदार असतो आपल्या भारतामध्ये, तर युरोपमध्ये कसा असतो किंवा तिकडे तुम्ही जर असं उकाडा वगैरे जाणवायला लागला तर काय करता?
तर म्हणजे आपल्यासारखं तर वातावरण असं नसतं, म्हणजे 7-8 महिने थंडी असते, पाऊस असतो, बर्फ असतो. फक्त 3च महिने उन्हाळा असतो, जून, जुलै, ऑगस्ट. तर या 3 महिन्याची ना आम्ही आतुरतेने वाट बघत असतो कारण 7-8 महिने एवढी थंडी असते.
ओके, राईट.
तर उन्हाळा आला का आम्ही सगळे खूप एक्सायटेड असतो, कारण की मग आम्हाला वेकेशनला वगैरे जायला मिळतं त्यामुळे. आणि मुलीसुद्धा आहे ना माझ्या खूप एक्सायटेड असतात. पण
गेल्यानंतर इकडचं सगळ्यात जास्त मिस काय करतेस?
महत्त्वाचं म्हणजे घरच्यांना तर ऑफकोर्स आपण एवढं 1.5-2 वर्षापासून 1.5-2 वर्षानंतर येतो आणि फॅमिलीला आम्ही खूप मिस करतो.
ऑफकोर्स.
त्यानंतर मग सगळ्यात जास्त मिस करणार ते आपलं इंडियन फूड. मग ते सगळं चाट झालं, स्ट्रीट फूड आम्ही खूप खूप मिस करतो आणि तिथे ते मिळत नाही, मिळालं तरी पण आपल्यासारखी टेस्ट नसते, पण हे आम्ही खूप मिस करतो.
राईट.
येस.
का आणि सगळे भरभरून कौतुक करत होते ना, तर तेव्हा आहे ना मी खूप भारावून जायचे. मला स्वतःलाच आहे ना कंट्रोल नव्हतं व्हायचं. पण हे बघून आहे ना एवढा सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळे कौतुक करत होते आणि स्पेशली मनोजला मी क्रेडिट देणार, त्यांनी आहे ना खूप मला सपोर्ट केलेला आहे, तर त्यांना सुद्धा thank you म्हणते.
येस.
आणि जे पण माझे व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण मी thank you म्हणते मनापासून.
Yes, thank you. आणि ऍक्च्युली ना ह्या युट्यूब चॅनल बद्दल आपण थोडंसं बोलूया, त्याची जर्नी किंवा कशी सुरुवात झाली आणि ओव्हरऑल याच्याबद्दल काय सांगशील?
तर 5.5 वर्ष झाले मला लक्झमबर्गला. तर आम्ही पुण्यामध्ये राहत होतो आणि माझं एज्युकेशन मास्टर झालेलं आहे आणि मी स्पोर्ट्स प्लेअर आहे. तर स्पोर्ट्स कोट्यातनं मला जॉब ऑफर झाली होती रेल्वे TCची.
ओ.
पण माझी मुलगी लहान असताना मग मनोजला ऑफर आली लक्झमबर्गची, तर मग आम्ही तिथे जाण्याचा निर्णय घेतला.
हा.
पण मग 5-6 महिने ना राहिलो आम्ही, 1 वर्ष राहिलो, 1.5 वर्ष झालं. मला असं वाटतं मी काहीतरी केलं पाहिजे, घरात बसून चालणार नाही आणि आपल्यासारखं वातावरण नसतं, माणसं नसतात भेटतात, म्हणजे माणसं तिथे भेटत नाही.
राईट.
तर अशा वेळेस काय करायचं, मी सगळ्यांचे यूट्यूब चॅनल असे बघायचं. मी विचार केला का हे सगळे करू शकतात तर मी का बरं करू शकत नाही.
येस.
तर स्टार्टिंगला मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं, पण मुलगी लहान असल्यामुळे ना मग मला कंटिन्युटी करता आली नाही. मग परत मी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्ताच्या दिवशीच आहे ना मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आणि बॅक टू बॅक माझे ना व्हिडिओज व्हायरल गेले आणि चॅनल ग्रो झालं आणि आता भरभरून प्रेम मिळतं मला लोकांचं.
ओके. येस, ते दिसत आहेच आणि इतके लाखो लोक पाहतात. तुझा कोणताही व्हिडिओ असेल तर यात एक तुझी खासियत अशी वाटते की तू जे सांगतेस ते मनापासून सांगतेस आणि अगदी आमच्याच घरातली किंवा आमचीच फॅमिली मेंबर कोणीतरी आम्हाला या सगळ्या गोष्टी शेअर करते, सांगते असं वाटत असतं. आणि एकूणच म्हणजे यामध्ये सुद्धा तुझं फेवरेट युट्यूबर कोण आहे किंवा स्पेशल सगळ्यात तुला जास्त भारी वाटतात असे?
मला आउट ऑफ कंट्रीचे भरपूर युट्यूबर्स आहे, म्हणजे ते वर्किंग पण असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते मुलांना सांभाळून सगळं करतात, कारण की तिथे मेड नसते.
हम्म. हम्म.
तर या सगळ्या कशा गोष्टी हँडल करायच्या, तर हे मी तिकडे गेल्याच्या नंतर म्हणजे मला समजलं.
हम्म.
इथे कसं मेड असते, आपली माणसं असतात सगळं. तर मी काही लोकांचे बघायचे, तर त्यांचं म्हणजे इन्स्पिरेशन घेऊन आहे ना मग मी हे सगळं फॉलो करायला लागले असं.
हम्म. ओके. मग आता एकतर रेडिओचा आणि गाण्यांचा खूप अगदीच घट्ट नातं आहे, जवळचा संबंध आहे.
बरोबर.
तर आता मी तुझा इंटरव्ह्यू घेतोय तर मला हे जाणून घ्यायला नक्की आवडेल की तुझं फेवरेट म्युझिक कोणतं आहे, तुझं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे?
तर मला आहे ना ओल्ड सॉन्ग खूप आवडतात. 90sचे किड्स असल्यामुळे कसं ते सॉन्ग खूप छान होते आणि तेव्हा एवढं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा पण मी FM ऐकायचे ना, तर मग कोणी आहे ना आपले क्वेश्चन्स विचारायचे, तिथून आन्सर मिळायचं आणि आपलं आवडतं जर गाणं लागलं ना तर तेव्हा मला खूप छान वाटायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेच मला गाणे खूप 90s 80sचे मला सॉन्ग्स खूप आवडतात. आत्ताचे मला एवढे आवडत नाही, पण ते गाणे म्हणजे ते त्याची गोष्ट वेगळीच आहे त्या गाण्यांची असं.
हा. ओके. मग तुझं मला वाटतंय तुझी फेवरेट मूवी सुद्धा 90sचीच एखादी असावी.
हो, म्हणजे मला सलमान खान खूप आवडतो ॲक्चुअली.
ओके.
तर त्याचे जे अगोदरचे जे पिक्चर म्हणजे जेवढे पण मूव्ही होत्या ना, तर ते मला खूप आवडायचे त्याचे असं.
हम्म, हम्म.
ओके. तर आता रेडिओ तुझ्या लाईफमध्ये कुठे कुठे असतो किंवा इकडे आल्यानंतर की तिकडे सुद्धा एक रेडिओशी नातं तुझं कशा प्रकारे आहे? म्हणजे
तर म्हणजे रेडिओबद्दल आता सांगायचं झालं तर म्हणजे आत्ता एवढं रेडिओ ऐकण्यात येत नाही, पण आमच्या लक्झमबर्गला संडेच्या दिवशी 1 तास आपलं इंडियन रेडिओ चॅनल्स लागतं, ते हिंदी सॉंग्स पण असतात. तर मग भरपूर जण ना लक्झमबर्गला ते ऐकतात सुद्धा.
Okay, great. मग आता सध्या सगळं काही एका क्लिकवरती आहे.
हो.
तर मला सांग की सोशल मीडियासाठी आत्ताचे जे युथ आहेत, जे रील्स बनवतात, जे युट्यूबचे वरती व्हिडिओ सुद्धा अपलोड करत असतात, तर त्यांना एक तू असं काय गायडन्स देशील?
तर म्हणजे मी जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट करण्याचा विचार केला तर मी हा नेहमी विचार करत होते का नेहमी कोणाला तरी काहीतरी ना शिकायला मिळेल किंवा मी लक्झमबर्गमध्ये राहते तर मग तिथली कोणाला तरी ना मी माहिती देते किंवा बाहेरच्या देशात ना या गोष्टी घडत असतात तर ही माहिती देऊ. आणि त्याचबरोबर मग इथे मेड नसताना या गोष्टी सगळ्या कशा अरेंज करायच्या किंवा या गोष्टी मी कशा करते, तर हे मी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते. एवढं.
Okay, great. तर आता म्हणजे याशिवाय सुद्धा तुझ्या फॅन्स बद्दलच्या काही किंवा अशा मेमोरेबल थिंग्स किंवा जी तुला कायम लक्षात राहील तुझ्या फॅन्स बद्दलची एक खूप कृतज्ञतेची भावना जी असते, तर ती एक कोणती अशी सांगू शकशील तू?
तर मी जेव्हा पण मीट अँड ग्रीट ठेवते ना, तर भरपूर जण आहे ना मला आहे ना असं हात पकडतात, म्हणतात कोमल तू आमच्या घरातलीच तू आम्हाला वाटते आणि तू जे काही करते ना असं वाटतं आपली जी फॅमिलीमधली जी व्यक्ती करते ना अगदी तू तसंच करते.
येस.
आणि ते मला त्यांच्या फॅमिली मेंबरसारखं समजतात आणि एवढं भरभरून प्रेम देतात ना, खरंच खूप छान वाटतं. आणि इव्हन मला मी व्हिडिओमध्ये जे दाखवते तर मला समजा बरं नसलं किंवा माझ्या मुलांना काही होत असलं तर त्यांना सुद्धा खूप वाईट वाटतं आणि मी इमोशनल होत असले तर त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं. तर मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठी काही गोष्ट होऊच शकत नाही, एवढं Connected झालेले आहेत लोक.
Yes. Right. Yes. आणि यामुळेच तू इतकी लोकांच्या जवळ आहेस, फॅमिली मेंबर्स त्यांच्यासारखी म्हणजे तशी झालेली आहेस आणि त्यात इतकं प्रचंड प्रेम जे तुला मिळतंय, लाखो व्ह्युअर्स आणि लाखो फॅन्स जे आहेत, तर त्या मानाने म्हणजे अगदी हजारोच्या संख्येत तरी इथं सांगलीत सुद्धा जे तुला आता ऐकतायत ते फॅन्स असणार आहेत, तर त्यांच्यासाठी तू जाता जाता काय मेसेज देशील, काय सांगशील?
तर सांगलीकरांना मला हे सांगायचं आहे का मी पहिल्यांदा सांगलीला आले आहे आणि सांगलीची माणसं खरंच खूप गोड आहे आणि सांगलीचे जे व्ह्युअर्स आहे, माझे जे सबस्क्रायबर्स आहे, तुमचा असंच सपोर्ट असू द्या आणि मी छान छान आहे ना व्हिडिओज आणि माझे जे विचार आहे, माझे जे कंटेंट आहे ते मी वेगवेगळे आणायचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काहीतरी ना शिकायला मिळेल, एवढा माझा नक्की प्रयत्न असेल. आणि परत एकदा तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद सांगलीकरांचा.
Yes, thank you. Overall खूप छान गप्पा झालेल्या आहेत तुझ्या बरोबर आणि एकूणच मस्त वाटतंय, थोडंसं मोटिवेशन मिळाल्यासारखं वाटतंय की तुझ्याकडून आदर्श आम्ही घेऊ शकतो. आणि गाईज, अशाच प्रकारे आपण आपल्या या गप्पा ज्या आहेत त्या कट्टीबट्टी शो मध्ये सुरू राहणारच आहेत. स्टे ट्यून्ड, ऐकत राहा 91.9 आपलं FM, आपल्या माणसांचं आपलं रेडिओ स्टेशन. येस, यामध्ये
मला चाट प्रकार हा खूप आवडतो. म्हणजे महत्त्व सांगायचं झालं मला पाणीपुरी खूप आवडते आणि त्यानंतर आवडणारं म्हणजे नॉनव्हेज मला खूप आवडतं.
ओके, मग नॉनव्हेज मध्ये सुद्धा एकतर कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा तर आता तुम्ही आनंद घेतला असेलच त्याचा, पण याशिवाय आणखीन कोणते प्रकार आवडतात त्यामध्ये?
घेतलाच. हो, हो, हो. या व्यतिरिक्त आमचं नाशिकची जी रेसिपी असते, काळ्या मसाल्यातलं मटण, चिकन, हे सगळं मी आवडीने खाते आणि माझं फेवरेट आहे ते.
येस, क्या बात है.
तर हे आजच ब्रॉडकास्ट होणार आहे, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि स्वतःचा आवाज ऐकणं हे वेगळंच वाटतं माझ्यासाठी.
येस.
तर इंटरव्ह्यू झालेला आहे आणि एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. आणि मला सुरुवातीला मी म्हटलेच का मला ना असं खूप वाटत होतं का मला होणार नाही किंवा मी खूप चुकेन बोलताना, पण मग एकदम व्यवस्थित झालं. मला असं वाटतं 10 ते 15 मिनिटामध्ये हे सगळं संपलं आणि बाकीचे जे सर होते तिथे त्यांच्याशी सुद्धा गप्पा मारल्या. मग ते लक्झमबर्गबद्दल विचारत होते, मग सांगत होतो आम्ही आणि ते त्यांना पण खूप छान वाटलं आम्ही इथे आलो. तर चला आता आम्ही जातो घरी. घरी म्हणजे आता रश्मीच्या घरी जातो. परिबेला तिथेच आहे कारण की तिची मुलगी असते सोबत, तर मग त्या खेळतील मस्त. चला, तर मी इंटरव्ह्यू दिला होता ना, तर आता तो ब्रॉडकास्ट होतोय, तर आता आम्ही ऐकतोय सगळे.
डॉक्टर उल्हास माळकर.
शो मध्ये मी एकटा नाही आहे, तर आपल्यासोबत आहे वेल नोन अशी युट्यूबर जी आहे कोमल ठोसरे. तर तिच्याकडून आपण बऱ्याच काही गोष्टी जाणून घेत आहोत. कोमल, जेव्हा तू तिकडे जातेस तर तिकडे गेल्यानंतर इकडचं सगळ्यात जास्त मिस काय करतेस?
महत्वाचं म्हणजे घरच्यांना तर ऑफकोर्स आपण एवढं 1.5-2 वर्षापासून 1.5-2 वर्षानंतर येतो आणि फॅमिलीला आम्ही खूप मिस करतो.
ऑफकोर्स.
त्यानंतर मग सगळ्यात जास्त मिस करणं ते आपलं इंडियन फूड. मग ते सगळं चाट झालं, स्ट्रीट फूड आम्ही खूप खूप मिस करतो आणि तिथे ते मिळत नाही, मिळालं तरी पण आपल्यासारखी टेस्ट नसते, पण हे आम्ही खूप मिस करतो.
राईट. येस. तर एकूण इकडे तुझे फॅन्स किंवा जे व्ह्युअर्स आहेत त्यांना भेटल्यानंतर तुझ्या मनात पहिल्यांदा अशी काय एक्साइटमेंट असते, काय एक भावना असते तुझी?
म्हणजे मला हे सांगायचं आहे का आपण आहे ना म्हणजे काम करतो तर त्या थ्रू आपण पैसे कमवतो, सगळे हार्डवर्क करतात, पैसे कमवतात, पण माणसं कमवणं आणि त्या माणसांचं प्रेम कमवणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
राईट.
आणि मला मी जेवढं पण मीट अँड ग्रीट ठेवले ना, तर त्यामध्ये मला हे जाणवलं का आणि सगळे भरभरून कौतुक करत होते ना, तर तेव्हा आहे ना मी खूप भारावून जायचे, मला स्वतःलाच आहे ना कंट्रोल नव्हतं व्हायचं. पण हे बघून आहे ना एवढा सगळ्यांचा सपोर्ट आणि सगळे कौतुक करत होते आणि स्पेशली मनोजला मी क्रेडिट देणार, त्यांनी आहे ना खूप मला सपोर्ट केलेला आहे, तर त्यांना सुद्धा thank you म्हणते. आणि जे पण माझे व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, माझी जी युट्यूब फॅमिली आहे त्यांना पण मी thank you म्हणते मनापासून.
येस. तर अजून
तर रश्मी छान चहा बनवते आणि तिला माहिती आहे आम्हाला वेलचीचा चहा आवडतो आणि चहा मस्त घेऊ आता आम्ही. आणि तिचं छान असं किचन आहे, एवढी बिझी असते तरी किचन एकदम टापटीप तिचं. <laughs> आणि आमच्यासाठी आज तिने पूर्ण वेळ काढला, एवढी बिझी असते ती, पण आज वेळात वेळ काढून बिझी शेड्यूलने तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे.
गोड आवडतो ना चहा?
आणि सांगलीची आहे ना सगळ्यात फेमस भेळ खाण्यासाठी आलेलो आहोत, ती आहे संभा भेळ. चला, इथे सगळं मिळतं, दहीपुरी, पाणीपुरी, दहीवडा, वेगवेगळ्या प्रकारची भेळ सगळं मिळतं इथे.
आम्ही पाणीपुरी खाऊन झाली, पाणीपुरी खूप छान होती. आता भेळ खातोय आम्ही आणि त्या कैरी आहे, मिरच्या आहे. आणि कैरी खूप मस्त.
अरे, आवडली पाणीपुरी?
तर मी तुम्हाला सांगितलंच, रश्मी इव्हेंट्समध्ये ना गाणं गाते आणि तिचा आवाज खूप सुंदर आहे. पण तुम्हाला मी म्हटलं ती आहे ना थोडंसं गाणार आहे आणि माझं फेवरेट सॉन्गवर. तर मी तिला सांगितलं मदहोशी दिल की धडकन हे माझं फेवरेट सॉन्ग आहे, तर ती ते गाणार आहे. स्पेशली हे मी तुमच्यासाठी करते, कारण की तिला सांगितलं की तुझा एवढा आवाज गोड आहे, तर म्हटलं तू आहे ना थोडेसे ना तुझ्या गोड आवाजाने ना जेवढे पण माझी यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांना गाऊन दाखव. तर सुरुवात करायची?
येस.
चल.
तर जसं कोमलनं आता सांगितलं, मदहोश दिल की धडकन, मी गाण्याचा प्रयत्न करते. मदहोश दिल की धड़कन, चुप सी ये तन्हाई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी ये तन्हाई, छुप गया चांद क्यों, क्या तेरी जुल्फ लहराई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी ये तन्हाई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी ये तन्हाई, फिर तेरी याद ने दिल में ली यार अंगड़ाई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी ये तन्हाई.
किती गोड आवाज आहे आणि माझं फेवरेट सॉन्गवर तिने गाणं गायलं आणि तुम्ही बघितलंच आणि तुम्हाला सुद्धा हे आवडलं असेल. आणि आजचा दिवस आहे ना खरंच खूप स्पेशल होता आणि तुम्हाला आमची स्टोरी सांगितली का आम्ही कसे फ्रेंड झालो आणि इवन बेस्ट फ्रेंड झालेलो आहोत.
एक्झॅक्टली.
आणि छान फिरलो आम्ही, लंच झाला दुपारी आणि त्यानंतर आहे ना नरसोबाच्या वाडीला गेलो, नरसोबाच्या वाडीला सुद्धा गेलो होतो, तिथे छान दर्शन झालं.
नरसोबावाडी.
तिथून आल्याच्या नंतर मग परत आम्ही आता बसलेलो आहोत, छान गप्पा मारतो आणि 1.5 तासानंतर आमची बस आहे. आणि खरं सांगू का, जावंसं वाटत नाही, असं वाटतं एखादा दिवस अजून पाहिजे होता, छान टाइम स्पेंड झाला असता.
<laughs>
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा इंटरव्ह्यू दाखवलेला आहे आणि प्लस माझ्या फ्रेंडशी ओळख करून दिलेली आहे आणि आजचा दिवस कसा आम्ही स्पेंड केला हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
ये मनू, एक मिनिट, मनूला घेऊया.
<laughs> बरोबर.
आणि हो, अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची राहून गेली. रश्मीची मुलगी आहे मनू आणि खरंच खूप हुशार आहे. तिला जॅपनीज लँग्वेज येते, त्यामध्ये मराठी तर येतेच, इंग्लिश खूप छान बोलते ती आणि संस्कृत सुद्धा खूप उत्तम बोलते ती आणि हुशार आहे. आणि परी बेलासोबत इतकी खेळत होती ती आणि परी आणि बेला सुद्धा खूप अटॅच झालं तिला आणि खूप गोड आहे. आणि ती पण आता हळूहळू तिच्या मम्मीसारखं गाणं शिकते. तर म्हणून तुला काय म्हणायचंय व्हिडिओमध्ये?
मावशी आली, मला खूप छान वाटलं आणि परिबेलामुळे माझा आजचा दिवस कसा गेला तेच कळलं नाही. ॲक्च्युली जावं असे वाटत नाही आहे, ते अजून राहावंसं वाटत, बट आले ते खूप छान वाटलं.
<laughs> Thank you बेटा. तर दादा सुद्धा आहे, म्हणजे रश्मीचे मिस्टर तिथे. दादा आहे.
बाय.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा,
लाईक करा, शेअर
करा, शेअर करा,
शेअर करा,
करा, सबस्क्राईब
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 करा.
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 भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.